एकच चर्चा, शिवसेनेचा परिवर्तन मोर्चा. पुणे शहरात शिवसेनेतर्फे महापालिकेतील राष्ट्रवादी व राज्यातील भाजप सत्ताधाऱ्यांच्या विरोधात परिवर्तन मोर्चा काढण्यात आला. महात्मा फुले मंडई ते महापालिका भवनापर्यंत निघालेल्या मोर्चात शिवसेनेच्या हजारो कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. आज हा कारभारी बदला हा मोर्चा शहर प्रमुख विनायक निम्हण यांनी आयोजित केला होता आणि याचा जो इफेक्ट आहे तो येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये दिसेल. कारभारी बदला हे नागरिकांना आम्ही आव्हान करतोय की प्रत्येक वेळेस आपण वेगवेगळ्या काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे यांना संधी दिली, ती संधीचं या लोकांनी काय केलं मागच्या पंधरा वर्षात हे आपण सर्वांनी पाहिलं आहे. मी नागरिकांना विनंती करतो की आता कारभारी बदलाचा नारा शिवसेनेने दिलेला आहे. जशी तुम्ही त्यांना जशी तुम्ही त्यांना स मदत केली, त्यांना निवडून दिलं, तसे यावेळेस शिवसेनेचा भगवा त्या महानगरपालिकेवर भडवा भडकवा. हा फडकवल्यानंतर तुम्हाला shivsena ही नक्की ग्वाही देईल की सगळी जी काय आपली कामं आहेत ही कामं शिवसेनाच पूर्ण करू शकेल. आज स्वच्छतेचा प्रश्न आहे, पाणी प्रश्न आहे, दरवाढ आहे, या सगळ्या गोष्टी या भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीच्या अभद्र युतीने सगळं भडकून ठेवलेले आहेत आणि अशा या युतीला यापुढे थारा न देणं हे आमच्या शहर प्रमुख शहर प्रमुख विनायकराव निम्हण त्यासाठी आम्ही हा कारभारी परिवर्तन मोर्चा, कारभारी बदला याचा नारा देत आहोत. यापुढे आपल्या सर्वांनी आता निश्चय केला पाहिजे की shivsena हा एकमेव पक्ष आहे की जो आपल्या जनतेचे सर्व प्रश्न मनापासून सोडवेल. हा आमचा पक्ष रस्त्यावरती निर्माण झालेला प्रश्न आहे, पक्ष आहे. त्यामुळे मी आपल्या सर्व जनतेला आवर्जून विनंती करतो की दोन हजार सतरामध्ये पुणे महानगरपालिकेवर हा भगवा फडकलाच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.